नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या प्रसूती विभागात प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांची संख्या लक्षात घेऊन तेथील खाटांची संख्या वाढवून 90 करण्यात आली आहे. त्याशिवाय मुंब्रा येथील प्रसूतीगृहाकडून येणाऱ्या रुग्णांचा ओघ लक्षात घेऊन स्वातंत्र्य सैनिक हकीम अजमल खान रुग्णालयातील MM व्हॅली प्रसूतीगृहात छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या विस्तारित केंद्राचा दर्जा देऊन तेथे अद्ययावत प्रसूतीशास्त्र विभाग पूर्ण स्वरूपात लवकरात लवकर सुरू करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील प्रसूतीशास्त्र विभागात दररोज सुमारे 200 बाह्य रुग्ण येतात. तसेच प्रसूती पश्चात कक्षात आता एकूण 70 खाटा उपलब्ध आहेत. उपरोक्त विभागात दररोज सरासरी 18 प्रसूती होतात. ऑक्टोबर 2025मध्ये दररोज 22 प्रसूती झाल्यात. त्याचबरोबर बहुतांश वेळा उपरोक्त कक्षात एकूण 98 महिला दाखल होत्यात. रुग्णालयात ठाणे महानगरपालिका क्षेत्र तसेच आजूबाजूच्या क्षेत्रातून तसेच ठाणे ग्रामीण व पालघर ग्रामीण क्षेत्रातून महिला प्रसूतीसाठी येत आहेत. त्यामुळे बहुतांश वेळा खाटा पूर्णपणे भरलेल्या असतात. या परिस्थितीवर तोडगा काढण्यासंदर्भात शुक्रवारी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात बैठक झाली आहे. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील, रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर राकेश बारोट आणि रुग्णालय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर उपस्थित होते. या बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय येथील प्रसूती विभागावर येत असलेल्या ताणाची सविस्तर चर्चा झाली आहे. त्याची कारणमीमांसा करताना दरमहा सुमारे 100 प्रसूतीपूर्व महिला या स्वातंत्र्य सैनिक हकीम अजमल खान रुग्णालय येथील प्रसूतीगृहातून पाठवल्या जात असल्याचं निदर्शनास आलं आहे. या प्रसूतीगृहात आपत्कालीन सिझेरियन सेक्शन शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून दिल्यास तेथून प्रसूतीसाठी महिलांना छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात पाठवणं कमी होईल. त्यातून प्रसूती विभागावर असलेला ताण कमी होऊन तेथे खाटा उपलब्ध होतील, असं अधिष्ठाता डॉक्टर बारोट यांनी सांगितले. सावळ्या विठ्ठलाच्या या भव्य मूर्तीमुळे हा परिसर आणखी पवित्र झाला असून ठाण्याला प्रति पंढरीचं रूप प्राप्त झालं असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट, उपवन येथील श्री विठ्ठलाच्या भव्य मूर्तीच्या अनावरण सोहळ्यात केलंय. उपवन तलाव परिसरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट तयार झाला.
तिथे आता ही सगळ्यात मोठी विठ्ठल मूर्ती साकारली आहे. साक्षात पांडुरंग इथे आलेला आहे, असंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलंय. या सोहळ्यास परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर HS Patil, Nivrutti Maharaj Deshmukh, माजी नगरसेविका परिषा सरनाईक, विहंग सरनाईक, पूर्वेश सरनाईक, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड, कार्यकारी अभियंता संजय कदम आदी उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये मी अनेक उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन केली. 2.5 वर्षात मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख प्रकल्प पुढे नेले, लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही केल्या. परंतु आजचा सोहळा आतापर्यंत झालेल्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आगळा वेगळा असा सोहळा आहे, असंही शिंदे यांनी म्हटलंय. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. ही शिवरायांची, वीरांची आणि संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदाय फार मोठी एक शक्ती या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून मुख्यमंत्री असताना वारकरी दिंड्यांना अनुदान सुरू केले. असं अनुदान देणारं पहिलं आपलं सरकार आहे. वारकऱ्यांचा विमा काढण्याचा निर्णय घेतला, दिंड्या टोल फ्री केल्या, असंही शिंदे यांनी म्हटलंय. गोरगरिबांच्या या देवाची मूर्ती उभी करू अशी विनंती केली आणि ती त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी मान्य केली. त्यातूनच आजचा हा सोहळा शक्य झाला. अशा एकूण 4 भव्य मूर्ती आहेत. त्यापैकी एक राम मंदिर तलाव येथे तर उर्वरित 2 मीरा भाईंदरमध्ये होणार आहेत, असं याप्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील उपवन तलावाच्या परिसरात विविध विकास कामे करण्यासाठी राज्य शासनाकडून महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास या अंतर्गत निधी उपलब्ध झालाय. त्यात 51 फुटांची भव्य श्री विठ्ठल मूर्ती उभारण्यात आली आहे. त्याचे मूर्तिकार कोल्हापूरचे सतीश घारगे आहेत. या मूर्तीसह दगडी पायवाटा, सुशोभीकरण, विठ्ठल मूर्तीमागील भिंत, रस्त्याच्या बाजूची संरक्षक भिंत आदी कामे करण्यात आली आहेत. ठाण्यातील घोडबंदरमधील एका गृहसंकुलाने 6 महिन्यात लाखो रुपये पाणी बिल अदा करतानाच त्यांना पाणी टंचाईमुळे टँकरपोटी तब्बल 1.5 कोटी रुपयांचा भुर्दंड सोसावा लागल्याची बाब जनसेवकांचा जनसंवाद या कार्यक्रमात उघडकीस आलाय. पाणी टंचाईमुळे येथील टँकर लॉबी उन्मत्त झाली असून जोपर्यंत सक्षम पाणी व्यवस्था निर्माण होत नाही तोपर्यंत नवीन इमारतींना परवानगी देऊ नका, अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी पुन्हा एकदा केली आहे. भारतीय जनता पार्टीच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकांचा जनसंवाद या कार्यक्रमात घोडबंदर परिसरातील गृहसंकुलांच्या रहिवासी प्रतिनिधींनी भेट घेत पाणी टंचाईबाबत तक्रार केली आहे. या तक्रारीनुसार महावीर कल्पवृक्ष ऑर्किड सोसायटीने 6 महिन्यात ठाणे महापालिकेचे लाखो रुपयांची पाणीपट्टी अदा केली आहे. तसेच पाणी अपुरे मिळत असल्याने या सोसायटी या काळात 1.5 कोटी रुपये देखील खासगी पाण्याच्या टँकरपोटी अदा केल्याची बाब उघडकीस आली आहे. दुसऱ्या गृहसंकुलाने 17 लाखांची पाणीपट्टी अदा केली, शिवाय टँकरपोटी 13 लाखही अदा केल्याची माहिती या कार्यक्रमात मिळाली आहे. केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी ताबडतोब फोनवरून चर्चा करून उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या आहेत. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय, पाहूया.
150च्या वर नागरिक या ठिकाणी मला भेटायला आले होते या जनसंवाद कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि विविध भागामधले होते. अगदी मुंब्रा शीळपासून ते वागळे इस्टेट वर्तकनगरपर्यंत. या सगळ्यामध्ये महत्त्वाच्या एक चार गोष्टी ज्या आहेत त्या तक्रारीच्या होत्या. एक तर पाणी, इतकी वाईट परिस्थिती आहे की एका सोसायटीमध्ये त्यांनी मला पत्र दिलं आहे, महावीर कल्पवृक्ष सोसायटी ऑर्किड या ठिकाणी यांनी 6 महिन्यामध्ये 1.5 कोटी रुपये टँकरसाठी भरलेले. म्हणजे एका बाजूला उंच उंच इमारतीला आपण परवानग्या देतोय आणि दुसरीकडे त्यांची कुठलीही व्यवस्था पाण्याच्या संबंधी झालेली नाही आहे. दुसरी एक सोसायटी आहे की पाण्याचं ते 17 लाख बिल भरतात आणि तेवढंच टँकरसाठी पण पैसे 13 लाख रुपये भरले जातात. आणि त्याच्यामुळे मागे देखील मी मागणी केली होती की नवीन इमारतींची सध्या परवानग्या बंद ठेवायला लागतील, पाण्याची व्यवस्था जोपर्यंत होत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात 1.5 कोटी रुपये म्हणजे झालं काय? 8 महिन्यामध्ये एखाद्या संकुलाने जर 1.5 कोटी रुपये पाण्यासाठी भरले असतील तर ही अजब कारभार आहे. आणि त्याच्यामुळे या संबंधामध्ये मी संबंधितांशी चर्चा केली आहे आणि या संबंधामध्ये तातडीने पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे की लोक करोडो रुपये भरून त्या ठिकाणी राहायला येतात आणि राहायला आल्यानंतर देखील त्यांना अशा पद्धतीने फार मोठ्या प्रमाणामध्ये या समस्येला तोंड द्यायला लागतं. शीळला पण अशीच परिस्थिती आहे. 9 मोठी मोठी संकुलं आहेत आणि त्या ठिकाणी 1 तास देखील पाणी येत नाही. आणि त्यामुळे या एकत्रित या संबंधीचा मास्टर प्लॅन तयार करण्याची अत्यंत गरज आहे. अनेक भागामधनं फसवणुकीचे तर रोजच्या रोजच तक्रारी येत आहेत. आज तर जे आपला दवाखान्यामध्ये काम करणारे महिला कर्मचारी होत्या त्या देखील मोठ्या संख्येने आलेल्या होत्या, त्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झालेले आहेत. मी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि त्याचं तपासणी जी आहे, ठीक आहे ना, व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे, परंतु किती दिवस व्हेरिफिकेशन करत बसणार? त्याच्यामुळे 2 दिवसात त्यांना तुम्ही हे पैसे जे आहेत ते अदा केले पाहिजे, अशा प्रकारची त्यांना मी सूचना केलेली आहे आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर हे झालं पाहिजे आणि ते देखील निश्चितपणे होईल. त्याच्याही पलीकडे आता जे आपला दवाखाना बंद आहे, परंतु आता ही जी आरोग्य मंदिरं ही जी आपण सुरू करतोय 68 ठिकाणी, काही ठिकाणी सुरू केली अशा प्रकारचा महापालिकेचा दावा आहे, तर त्या ठिकाणी या ANM GNM असलेले ज्या आधी आपला दवाखान्यामध्ये काम करणाऱ्या होत्या परिचारिका, त्यांना आपण संधी द्यायला पाहिजे, त्यांना प्रायोरिटी द्यायला पाहिजे, कारण त्यांना अनुभव आहे. काही जणी तर 2019 पासून काम केलेलं आहे त्यांनी, आणि त्याच्यामुळे ती देखील मागणी आणि सूचना मी महापालिकेला केलेली आहे. अशा अनेक दैनंदिन अडचणीचे जे विषय आहेत, जी तुमच्या 7/12वरनं प्रॉपर्टी कार्डावर चढवताना देखील त्या कार्यालयामध्ये त्यांना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यायला लागतं. परिवहनचे काही कर्मचारी आले होते, त्यांना पगार अजून मिळालेला नाही, 6 महिन्यापासून ते फेऱ्या मारतायत, त्यासंबंधीच्या अडचणी आहेत. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे या जनसंवाद उपक्रमामध्ये जे जे म्हणून येतील त्यांचा ऑन the spot आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि नाही झाला तर त्याचा पाठपुरावा देखील जोपर्यंत सुटत नाही, जर त्याचा जेन्युइन प्रश्न असेल तर तो सुटेपर्यंत त्यांना आपण सहकार्य करतो.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.